देवाचा कार्यक्रम होता. आम्ही बटाजन इथे देवाच्या काम करा करत होतो. बाकीचे दर्शन घ्यायला गेलो होतो. आम्ही पण तिकडेच होता. बहीण बिन ती गेलेली होती तिकडे दर्शन करून यायचे ते. ही गाडी इतकी रफमध्ये आला सर, आम्हाला दिसला पण का नाही गाडी. ती रफमध्ये आले, डायरेक्ट मध्ये घुसून गेली. ते पा, आणि ते गाडी अजून घुसत होती, मध्ये अटकून गेली ती. नाही तो आधे ना इथे लहान लहान पोरे होते, ते डायरेक्ट चेंज होऊन जातात सर. आता ते बहीणला डायरेक्ट लगीच्या नस येते ना, ते डायरेक्ट पाठवून गेलेले सर. आता ते ना काय कामाची नाही सर. आम्हाला काय पुरा न्याय पाहिजे आणि काय ते पोरीच्या पुरा ट्रीटमेंट पाहिजे सर. आम्ही ते विनंती करतात सर. हा. इथली माझी बहीण आहे सर. आम्ही इथेच राहतो खोडाई माता झोपडपट्टीमध्ये सर.
खोडल माताची जोडी.
हा सर. आपला अंजली राजू वैदू, माझ्या नाव गोप. 17-18 वर्ष सर.
16, 16, 16 वर्षाची.
16-17 सर.
16 वर्ष.
याला पकडून ताब्यात दिलेले आहे?
हो सर, याला जाऊ नाही देणार सर. हे गेला म्हणजे काय काम आहे? आम्ही गरीब मुलगा आहे, गरीब आहेत सर, आम्ही काय करणार? आम्हाला एक येतं ते हे नीसमध्ये गेलेलं आहे सर.
आम्ही मजुरी करून खाते.
पोरीची परिस्थिती कशी आहे?
एकदम खराब आहे सर. आता मी जाऊन आलो, मी तिकडे दवाखान्यामध्ये जाऊन आलो. पूर्ण गंभीर आहे, नस फाटून गेलेली आहे सर त्याची.
नस फाटून गेलेले. मायांगमध्ये पुरं नस फाटून गेलेले.